ॲक्च्युली आत्ता जे काही पोल्युशन आहे त्यामुळे सगळ्यात जास्त स्किन इन्फेक्शन आत्ता होतात आहे.
हां.
सेकंड थिंग की आत्ता आपली जरा पर्सनल हायजीन जे आहे, ज्याच्याकडे आपण आपल्या बिझी शेड्यूलमुळे इग्नोर करतो आहे, त्यामुळे होतात आहे.
हां.
तिसरी गोष्ट, खूप सारा केमिकलचा वापर होतो सर.
ओके.
अगदी डिओपासनं, सनस्क्रीनपासनं, जे काही आपण बचावासाठी घेतोय, जे काही आपण स्मेल नाही यावं म्हणून करतोय, त्यामुळे पण स्किन इन्फेक्शन वाढत आहेत.
हां.
वेगवेगळे प्रॉडक्ट्स आहेत जे महिला वापरत आहेत की स्किन केअरमध्ये, त्यामुळे पण स्किन इन्फेक्शन्स वाढतं आहे.
ओके. ओके.
त्यानंतर डाएट, म्हणजे फक्त आपण पर्सनल ॲपिरन्सकडे लक्ष देतोय, पण आपल्या आतमध्ये जे काही घा जात आहे ते बिलकुल न्यूट्रिटिव्ह नाही आहे.
हां. हां.
कुठेतरी असा असा हलवून प्रोटीन शेक घेतला जातो, कुठेतरी संध्याकाळी दोन ब्रेड खाल्ले जातात आणि मग जर झाडाच्या मुळाशीच काही उत्तम नाही आहे सर, तर झाड कसं टवटवीत दिसेल?
हं. आ.
खूप सारे हार्मोनल पिल्स घेतले जातात, त्यामुळे पण स्किनचे आजार वाढत आहेत महिलांमध्ये पण.
ओके. करेक्ट.
सो हे चार गोष्टी आहेत की ज्यामुळे स्किन इन्फेक्शन होतात.